श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता मकर संक्रांत हा या महिन्यातील पहिला सण म्हणजे नवीन वर्षातील पहिला जर कोणता सण येत असेल तर तो म्हणजे मकर संक्रांत. आणि प्रत्येक स्त्रीसाठी, प्रत्येक सौभाग्यवतीसाठी मकर संक्रांत जी आहे तर ती खास असते, कारण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी वौसा पूजला जातो. त्याप्रमाणेच हळदी कुंकू हे जे आहे तर ते सुद्धा मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केले जाते. तर मकर संक्रांत जी आहे तर यावर्षीची मकर संक्रांत ही 15 जानेवारीला आलेली आहे आणि 15 जानेवारीला मकर संक्रांत ही क्वचितच येत असते, नाहीतर इतर वेळेला मकर संक्रांत जी आहे तर ती 14 जानेवारीला असते. आता संक्रांत कशावर येणार आहे, संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे, तसेच या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, संक्रांतीचे आपल्याला लाभ काय होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच या दिवशी स्त्रियांनी कोणत्या चुका ह्या चुकूनही करू नयेत हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो. बघा, 15 जानेवारीला यावेळेला मकर संक्रांत का आलेली आहे तर 14 जानेवारीच्या संध्याकाळी हे संक्रमण होतं, म्हणजे सूर्याचं मकर राशीमध्ये जे संक्रमण आहे तर ते 14 जानेवारीच्या संध्याकाळी होणार आहे. आणि सूर्यास्तानंतर हे संक्रमण झाल्यामुळे पुण्यकाल जो आहे, संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे तर तो दुसरा दिवस मानला जातो, म्हणजेच 15 जानेवारी मानली जाणार आहे. त्यामुळे संक्रांत जी आहे तर ती 15 जानेवारीला असणार आहे. संक्रांती ही एक देवी आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व 9 भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशी संकासूर नावाचा जो राक्षस होता तर त्याची हत्या केली होती आणि म्हणूनच तिचं संक्रांती हे नाव पडलं. प्रत्येक वर्षी संक्रांतीचं वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण तर या सर्व गोष्टी बदलत असतात. ती एखाद्या वाहनावरती बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जात असते आणि तिसऱ्या दिशेला पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते तर त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ती ज्या दिशेकडे जात आहे तर तेथे संकट येते अशी सुद्धा मान्यता आहे. तिने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू नष्ट होतात किंवा महाग होतात, तर असा सुद्धा समज आहे. आणि मकर संक्रांतीपासूनच उत्तरायण जे आहे तर ते सुरू होत असते. आपल्याला माहीत आहे प्रत्येक वर्षामध्ये महिने जे आहेत तर ते 12 महिने असतात आणि राशीचक्रामध्ये ज्या राशी आहेत तर त्यासुद्धा 12 राशी आहेत. आणि मकर संक्रांतीपासूनच सूर्याचं जे उत्तरायण आहे तर ते सुद्धा सुरू होतं. यासाठी मकर संक्रांत जी आहे तर ती अतिशय खास मानली जाते. आणि मराठी महिन्यांचा विचार केला तर मकर संक्रांत ही पौष महिन्यामध्ये येत असते. यावर्षी म्हणजे 2024ला ग्रहांचा राजा सूर्य हा 14 जानेवारी 2024ला मध्यरात्री 2:42 धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल आणि त्यामुळे उदय तिथीनुसार मकर संक्रांत जी आहे तर ती 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. आता पाहूया की संक्रांत कशावर आहे, संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, तसेच संक्रांतीचे वाहन उपवाहन काय आहे. तर हे पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके 1945च्या मकर संक्रांतीचे फळ रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजेच शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल जो आहे तर तो सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे हा संपूर्ण दिवस शुभ आहे. तुम्ही या संपूर्ण दिवसामध्ये हळदी कुंकू करू शकता. त्यासोबतच तुम्ही या संपूर्ण दिवसामध्ये एकमेकींना वौसू सुद्धा शकता, देवांना वौसू शकता. संक्रांत म्हणजे जगदंबेचंच एक रूप आहे. यावर्षी संक्रांतीचं वाहन हे घोडा असून उपवाहन जे आहे तर ते सिंह आहे आणि तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. बघा, संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि असं म्हटलं जातं की संक्रांतीने जे वस्त्र परिधान केले आहे तर ते वस्त्र हे संक्रांतीला वर्ज्य करायचे असते. तसेच तिने हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फळ काय असणार आहे तर मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील लोकांना सुखसमृद्धी प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्व काळामध्ये आपण कोणत्या वस्तू या दान करायला हव्यात तर नवे भांडे, तीळपात्र, अन्न, घोडा, भूमी, वस्त्र, गाईला घास, गूळ, तीळ इत्यादी यथाशक्ती दान करायचे आहे. आणि संक्रांतीचा जो दुसरा दिवस आहे तर तो म्हणजे किंक्रांत असतो, ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणजेच करिदिन म्हणतो, तर तो असणार आहे 16 जानेवारी 2024 वार मंगळवार.
आता या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, तर दात घासणे, कटू बोलणे, खोटे बोलणे, तर ही कामे वर्ज्य करायची आहेत. त्यासोबतच कोणाचाही अपमान करू नये, झाडे तोडू नयेत, गवत कापू नये, तुळशीपत्रसुद्धा आपल्याला तोडायचं नाही, जनावरांचं दूध काढू नये, तसेच ब्रह्मचर्याचं पालन करावं. तर या गोष्टी सांगितल्या जातात. संपूर्ण दिवसभरात दानधर्म करायचा आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर उगवत्या सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी एकमेकींना वौसत असतात, देवांना वौसत असतात. तर स्त्रियांनी या दिवशी कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाहीत याबद्दलची माहिती आता आपण पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी केस धुवू नका. केस जे आहेत तर ते तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी धुवा आणि या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे, परंतु चुकूनही संक्रांतीच्या दिवशी केस धुवू नयेत. त्यासोबतच बघा, काही जणी काय करतात, शृंगार करताना अगोदर सिंदूर लावतात आणि यानंतर आपला चेहरा जो आहे तर तो धुत असतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगायला लागत असतात. त्यामुळे तुम्हाला अगोदर तुमचा चेहरा स्वच्छ करायचा आहे, यानंतर केस विंचरून त्यानंतर सिंदूर लावायचा आहे, त्यानंतर तुम्ही मेकअप वगैरे करा, परंतु सिंदूर लावल्यानंतर लगेचच चेहरा जो आहे तर तो धुवायचा नाही, ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा शृंगार करणार आहात तर त्यावेळेला तुम्ही तुमचा पती सोडून इतर कोणी तुम्हाला पाहणार नाही, तर या पद्धतीने शृंगार करा. तुम्ही जेव्हा भांगामध्ये कुंकू लावता किंवा सिंदूर भरता तर त्यावेळेला तुम्हाला कोणी पाहू नये याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही डोक्यावरती पदर घेऊन हा सिंदूर तुमच्या भांगामध्ये भरू शकता. त्यासोबतच संक्रांतीला तुम्ही जेव्हा बांगड्या घालणार आहात तर त्यावेळेला तुमचा हात रिकामा ठेवू नका. तुम्ही बांगड्या घालण्या अगोदर तुमच्या हातामध्ये एखादं ब्रेसलेट घाला किंवा एखादा धागा बांधा आणि त्यानंतर बांगड्या घाला. जेव्हा तुम्ही पहिल्या बांगड्या काढून नवीन घालणार असाल तर तुम्हाला हे करायचं आहे की हात रिकामे ठेवायचे नाहीत. त्यासोबतच तुम्ही तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र जर बदलणार असाल तरीसुद्धा तुम्हाला गळ्यामध्ये चेन घालायची आहे किंवा एक धागा बांधायचा आहे. पहिलं मंगळसूत्र काढून गळा रिकामा तसाच ठेवू नका, तर काहीतरी तुमच्या गळ्यामध्ये असायला हवं आणि मग तुम्ही मंगळसूत्र जे आहे तर ते चेंज करू शकता. सौभाग्यवती स्त्रीचा रिकामा गळा हा पती व पुत्र तर या दोघांनाही अशुभ मानला जातो. तसेच रिकाम्या गळ्याने आपला उंबरठा हा सुद्धा कधीही ओलांडायचा नाही, त्यामुळे तुम्हाला ही चूक सुद्धा करायची नाही. त्यासोबतच तुम्हाला जर तुमचं मंगळसूत्र किंवा बांगड्या कोणी मागितल्या म्हणजे ज्या तुम्ही वापरत आहात तुमच्या स्वतःच्या आहेत, तर असं मंगळसूत्र किंवा बांगड्या दुसऱ्या कोणाला देऊ नका आणि दुसऱ्या कोणाकडूनही घेऊन त्यासुद्धा तुम्ही वापरू नका. दुसऱ्या स्त्रीकडून जर तुम्ही मंगळसूत्र घेतलं किंवा तिच्या बांगड्या घेतल्या आणि ती वापरल्या तर तिच्याकडून आपल्याकडे नकारात्मकता येत असते, तर असं सुद्धा म्हटलं जातं. त्यासोबतच तुम्ही जेव्हा शृंगार करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला तो तुमच्या चौकटीमध्ये किंवा तुमच्या दारामध्ये उभं राहून करायचा नाही किंवा बसूनही करायचा नाही, कारण आपला जो दरवाजा आहे, आपला जो उंबरा आहे तर ते जे स्थान आहे तर ते आपल्या पितरांचं स्थान असतं. त्यामुळे आपल्याला हा सुद्धा नियम जो आहे तर तो पाळायचा आहे. तर अशा काही चुका आहेत की ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. त्यासोबतच आपल्याला या दिवशी तुम्ही जो उपवास करणार आहात तर तुम्ही जोपर्यंत पदरामध्ये वौसा घेत नाही तर तोपर्यंत हा जो उपवास आहे तर तो उपवास तुम्हाला सोडता येणार नाही. तसेच तुम्ही जेव्हा पदरामध्ये वौसा घ्याल तर वौसा पदरामध्ये घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला दुसऱ्या स्त्रीला ववसता येत नाही. दुसरी स्त्री तुम्हाला वौसू शकते, परंतु तुम्ही मात्र दुसऱ्या स्त्रीला वौसू नये. तर ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाही. वौसा पदरात घेतल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरातील देवांच्या आणि तुळशी मातेच्या पाया पडायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. त्यासोबतच वौशामध्ये जे काही साहित्य असतं जसं की लवंग असतात, वेलची असतात, तर या साहित्यांचा वापर म्हणजे खोबरं असतं, या साहित्यांचा वापर आपल्याला तुम्ही जर किचनमध्ये करणार असाल तर इतर भाज्यांमध्ये करू शकता, परंतु नॉनव्हेजमध्ये याचा वापर हा चुकूनही करू नये. तर अशा काही चुका आहेत ज्या तुम्हाला करायच्या नाहीत. त्यासोबतच कोणाचाही अपमान करू नये, कोणत्याही स्त्रीला तुम्ही या दिवशी दुखवू नये.